अनगर नगरपंचायतीतील अत्यंत चर्चित निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट उमेदवार उज्वला थिटे यांचा अर्ज अखेर बाद ठरला. निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी त्यांच्या सूचकाची सही नसल्यामुळे अर्ज अमान्य घोषित केला. दिवसभर सुरू असलेल्या प्रतीक्षेनंतर सायंकाळी हा निर्णय जाहीर होताच अनगरचे राजकारण तापले. राष्ट्रवादीच्या अनगर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार उज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्याचे समजताच माजी आमदार राजन पाटील यांच्या समर्थकांनी नगरपंचायत कार्यालयासमोर मोठा जल्लोष साजरा केला. डीजेच्या तालावर नाचत, गुलाल उधळून कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. कार्यकर्त्यांनी राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे यांना खांद्यावर घेऊन घोषणाबाजी करत वातावरण अधिक रंगतदार केले. यावेळी बाळराजे पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भिडणारे वक्तव्य करत अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा पण अनगरकरांचा नाही असे आव्हान दिले. या वक्तव्यामुळे अनगर परिसरातील राजकीय वातावरण अधिक चिघळले असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.